नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionsवरती. खास तुमच्यासाठी खूप सुंदर अशा सिक्वेन्स साडीचं कलेक्शन घेऊन आले आहे. या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर असा नेटचा एम्ब्रॉयडरी वर्क केलेला ब्लाऊज पीस सुद्धा देण्यात येत आहे. हलक्या फुलक्या रंगाच्या डार्क रंगाची sadi, हलक्या रंगाचं ब्लाऊज पीस या साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगामध्ये देण्यात आलं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी डिझायनर sadi खास तुमच्यासाठी. संपूर्ण साडीवरती अतिशय सुंदर अशी लायनिंगची डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे व या साडींचा दुसऱ्या प्रकारमध्ये सुद्धा प्लेन sadi सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल्स आहे. त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर असा हेवी डिझायनर केलेला एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीस सुद्धा देण्यात येत आहे. साडीवर आपल्याला खूप सुंदर अशी वर्क पाहायला मिळते. या sadi अतिशय सॉफ्ट असून अंगावरती अगदी छान बसतात आणि दिसायला या साड्या खूप हाय क्लास डिझाईन. तर मंडळी, तुम्हाला या साड्या कशा वाटल्या त्या मला कमेंट्स करून नक्की कळवा व तुम्हाला sadi खरेदी करण्यास उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही या सुंदर साड्या अगदी घर बसल्या परचेस करू शकतात. अतिशय सुंदर डार्क शेडमध्ये असलेल्या या सुंदर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी डेली वेअरसाठी सुद्धा, पार्टी फंक्शनमध्ये सुद्धा, कुठेही जाताना अगदी सहजपणे ही sadi तुम्ही कॅरी करू शकता. दिवसभर सुद्धा आरामात या साड्या तुम्ही घालून कामं देखील करू शकतात. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहू शकता खूप क्लासिक आणि युनिक लुक हवं असेल तर तुम्ही या साड्या नक्की ट्राय करू शकता.